श्री खंडोबा देवस्थान कोळसा यात्रेनिमित्त भव्य कुस्तीचे आयोजन. श्री खंडोबा देवस्थान कोळसा यात्रेनिमित्त 28 जानेवारी 2025 रोजी भव्य कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अशोकराव नाईक, शिवसेना शहर प्रमुख हिंगोली व प्रमुख पाहुणे म्हणून परमेश्वरजी मांडगे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी श्री भास्करराव बेंगाळ साहेब, संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, खंडबाराव काजगुंडे, गणेशराव पवार, भगवानराव काजगुंडे, कुस्ती संघटक सचिन दराडे, सामाजिक कार्यकर्ते आझमभाई करमाळा, महाराष्ट्र केसरी 2018 पहलवान मोहम्मद शब्बीर गादीवाले, अण्णासाहेब देवळे, वस्ताद परभणी, शेषराव महाजन, यादवराव थिटे, चेअरमॅन वटकळी, पंच अजीसभाई खुडस, अमृतराव शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष वटकळी ही मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी श्री खंडोबा देवस्थान यात्रा कमिटी कोळसा माननीय श्री भास्करराव बेंगाळ साहेब, नसीबभाई, श्री बबनराव पाटील, श्री मल्हारी पावडे, पुजारी मंचकराव बेंगाळ, श्री शंकर मसूडकर, रशीद खा पठाण, श्री कडूजी भगत, श्री गंगारामजी मुंठे, श्री रामप्रसाद भगत, सरपंच कोळसा, श्री काशीरामजी बेंगाळ, श्री विलास वाव्हळ, चेअरमॅन कोळसा, तसेच ग्रामपंचायत कार्यालय सोसायटी चेअरमॅन, सदस्या कोळसा, गावकरी मंडळी कोळसा. यावेळी भव्य कुस्तीचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पहिल्या बक्षिसाचे मानकरी विजय शिंदे, वारा वाशिम, दुसरे बक्षीस मेहबूब वासिम, गणेश जाधव, तिसरे बक्षीस गणेश वासिम व विजय जवळा बाजार, पांडुरंग टाकळी धनगर व अभिषेक जयपूर, सचिन औंढा, करण वासिम व पांडुरंग परभणी, चौथे बक्षीस तय्यब पठाण व हनुमान बुथनर. या सर्व कुस्ती पहलवानांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार प्रदीप वाघ, फारुख भाई, गजानन पवार, पंच म्हणून आक्रम खा पठाण, मनोहर बांगर, प्रकाश पाटील, प्रताप देशमुख, कुस्तीचे निवेदक पहलवान भालचंद्र रणशूर, भगवान काजगुंडे यांनी कुस्तीचे प्रमुख पंच म्हणून भूमिका पार पाडली. पत्रकारांनी उपस्थित राहून श्री खंडोबा देवस्थान यात्रा कमिटी कोळसाला सहकार्य केले. यावेळी पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.